श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे, आपण रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावत असालच किंवा तुम्ही दिवा लावत नसाल तर हे उपाय रोज संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडणार नाही. बघा, आपल्या घरामध्ये एक देवघर पाहिजेच. ज्यांच्या घरामध्ये देवारा नसतो तिथं घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण कमी राहतं. म्हणून आपल्या घरामध्ये एक देवघर असायलाच पाहिजे. आणि देवघर जर असलं तर देवांची दररोज पूजा झाली पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती जरूर करायची आहे. आणि सकाळ किंवा संध्याकाळी आपल्या कुलदेवी कुलदेवतांची आणि आपल्या स्वामींचे सेवा झाली पाहिजे. म्हणजे स्वामी समर्थांचे मंत्र, कुलदेवीचे मंत्र किंवा आपल्याला कुलदेवांचे जे तुमचे कोणते कुलदेव आहे त्यांचे मंत्र, त्यांची पूजा ही नित्यसेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी दिवा लावताना आपले सगळे दारं खिडक्या खुले थोडेसे ठेवायचे आहेत. आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ आहे म्हणून थोडं वेळ का होईना दार खिडक्या ठेवायचे आणि सगळ्या घरातली लाईटी वगैरे लावून ठेवायची आहे. प्रदोष वेळ जसं दिवस मावळण्याच्या आधी अर्धा तास आणि दिवस मावळण्यानंतर अर्धा तास असा 1 तास 1.5 तासाचा हा प्रदोष काळ असतो. ह्या काळामध्ये आपल्याला देवासमोर दिवा लावायचे आहे आणि आपले दार खिडक्या खुले ठेवायचे आहेत आणि घरातल्या सगळ्या लाईटी आपल्याला लावायच्या आहेत. असं बघा, असे मानलं जातं की संध्याकाळी प्रदोषच्या काळामध्ये लक्ष्मी माता ही पृथ्वी भ्रमण करत असते. लक्ष्मी नारायण हे पृथ्वीला भ्रमण म्हणजे लक्ष्मी नारायण हे धर्तीवर येत असतात. म्हणून आपले दार संध्याकाळच्या वेळेस दारं खिडकी खुला ठेवण्याची प्रथा आहे. म्हणून आपण दररोज संध्याकाळी दिवा लावताना दारं खिडक्या सगळे खुले ठेवायचे आहेत आणि घरामध्ये सगळ्या लाईटी चालू करायचे आहे आणि घर आपलं सगळं नीटनेटकं करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर दिवस आपल्याला उगवण्याच्या आधी लवकर उठून स्नान करून आपल्या मुख्य जो दरवाजा आहे त्या दरवाजा झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे. जमत असेल तर एखादी छोटीशी छानशी रांगोळी काढून आपल्या उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आहे. असं जरी तर आपण दररोज केला तर आपली घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. लक्ष्मी माता येण्याचा मार्ग म्हणजे मुख्य दरवाजा उंबरा, इथूनच माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. उंबऱ्याची पूजा केल्याने माता लक्ष्मीचं स्वागत केल्यासारखं होतं. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अष्टमीला आपल्या मुख्य दरवाजा म्हणजे उंबऱ्याची हळदीचं लेपन करून पूजा करायची असते. हळदीचं लेपन करण्यामागे कारण हे आहे की आपल्या घरातली सगळी बाहेरची जे काही नकारात्मकता आहे ते बाहेरच राहते.
म्हणून आपण आपल्या उंबऱ्याची पूजा आवर्जून करायची. त्याचबरोबर रोज सकाळ संध्याकाळी देवघरासमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतं. तुपाच्या दिव्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असतं आणि सकारात्मक पसरतं. म्हणून तूप हे जरूर, तुपाचा एक दिवा जरूर आपण दररोज लावावा. आणि रोज सकाळ किंवा संध्याकाळी आपल्या कुलदेवीची आणि गणपती बाप्पाची आरती जरूर करावी. असे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतं. आणि आपल्याला नित्यसेवा आवर्जून करावी. जर तुम्ही नित्यसेवा करत नसाल तर आवर्जून तुम्ही श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ सारामृतांचं 3 अध्याय आणि एक माळ गायत्री मंत्र ही नित्यसेवा जीवनामध्ये ठेवा. म्हणजे घरामध्ये आपल्या सकारात्मकताचं वातावरण राहतं. नित्यसेवा करणं हे खूप गरजेचं आहे. ह्या सेवेने आपल्या सगळ्या काही वाईट शक्तीपासून आपलं रक्षण होतं, संरक्षण होतं आणि ते एक संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होतं. म्हणून नित्यसेवा करणं खूप गरजेचं असतं. नित्यसेवा म्हणजे आपल्या नित्य देवांची प्रार्थना करतो, देवाला विनंती करतो, स्वामी महाराजांना आपण विनंती करत असतो. म्हणून ह्या सेवा आवर्जून आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर आपण दिवा तर लावत असतोच. कसं तेलाचा दिवा लावतो आणि आपण अगरबत्ती करतो, मग झाली आपली संध्याकाळची पूजा. अशी न करता आपल्याला दिवा असा एक दिवा लावायचा आहे. हे दिव्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता पण राहते आणि आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होते. एक आपल्याला मातीचा दिवा घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या घरात चांदीचा असेल किंवा पितळाचा दिवा घेतला तरी पण चालेल. पण आपल्याला लांब वातीचा दिवा लावायचा आहे. हे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आपण करतोय. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करतोय आपण, तर लांब वाती आपल्याला घ्यायची आहे. एक वातीचे 2 वात्या अशा करून घ्यायचं आहे. आणि आपल्या लांब वातीचा दिवा एका पंतीमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. शुद्ध तूपच त्याच्यात लागणार आहे. आणि आपल्याला 2 विलायची घ्यायची आहे आणि 2 लवंगा घ्यायचं आहे आणि एक कापूर घ्यायचा आहे आणि तूप आणि वात असे हे 5 प्रकार झाले. आणि हे असला दिवा आपल्याला तयार करायचा आहे. काय काय 2 लवंगा, 2 विलायची किंवा वेलदोड, तुम्ही काय म्हणता, वेलदोड म्हणत असाल, आम्ही विलायची म्हणतोय. तर आणि तूप आणि एक कापूर आणि वात अशा प्रकारे एक दिवा तयार झाला. मग आपल्याला त्या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्या दिव्याखाली आसन म्हणून थोडंसं अक्षदा ठेवा किंवा एखादी छोटीशी प्लेट ठेवा, त्याच्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. आणि तो दिवा पूर्वेकडे होईल किंवा आपल्या देवघराकडे होईल असा तो दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिवाला नमस्कार करायचा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणून त्या दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मग आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या अग्निदेवताच्या साहाय्याने दिवा आपल्या लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचत असतं. म्हणून आपल्या त्या दिव्याला बघून आपल्या ज्या काही मनोकामना, धनाविषयी मनोकामना आहे ते सांगायचं आहे. कारण त्या दिव्यामध्ये आपण विलायची आणि वेलदोडा आणि लवंगा त्याच्यात टाकलेल्या आहेत आणि त्या लवंगा आणि विलायची हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लवंगा आपण देवीला अर्पण करत असतो. कुंकुमार्जन करताना सुद्धा लवंगाचा वापर होतो आहे. माता लक्ष्मीला पानाचं विडा आपण तयार करतो तेव्हासुद्धा लवंगाचं आणि विलायचीचं वेलदोडाचं आपण अर्पण करत असतो. तर माता लक्ष्मीला हे अत्यंत प्रिय आहे. त्या लवंगा आणि विलायची घालून ते दिवा आपण प्रज्वलित करत आहे आणि त्या अग्निदेवताच्या साहाय्याने माता लक्ष्मीला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडू नये. आपल्या घरामध्ये अनेक धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त व्हावं. घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावं आणि घराचे सगळं आरोग्य चांगलं राहावं, सद्बुद्धी भेटावी, सत्कर्म घडावे ही विनंती करून आपल्या सगळ्या घरांच्या लोकांची प्रगती व्हावं आणि सगळ्यांची आरोग्य चांगलं राहावं, यश कीर्ती प्राप्त व्हावं म्हणून त्या दिव्याला बघून नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र: ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मग लक्ष्मी आणि माताचं आणि गायत्री, लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे एक एक माळ करायचं आहे किंवा तुम्हाला जमत नसेल तर 16-16 वेळेस आवर्जून करा. आणि हे दररोज संध्याकाळी केलं तरी चालेल किंवा तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवसाची सेवा केलं तरी पण चालेल. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.